नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माझ्या सासूबाईंची खास पारंपरिक पद्धतीची रेसिपी म्हणजे कोथिंबीरीचा चटका. आता हा चटका कसा बनवायचा ते आपण आज पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, आपल्या मुठीमध्ये बसेल अशा दोन गड्ड्या मी कोथिंबीरीच्या घेतलेल्या, स्वच्छ निवडून घेतलेल्या आणि काड्यासुद्धा आपल्याला कोवळ्या कोवळ्या काड्या घ्यायच्या आहे. तर इथे स्वच्छ धुवून आणि सुकवून घेतलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आणि त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशी कट केली की पुन्हा ती जुळवून घ्यायची आणि आपल्याला शक्य होईल तेवढी बारीक कट करून घ्यायची आहे. कोवळी कोवळी काडी घेतली की ती खाण्यामध्ये खूप मजा येते आणि चवीलासुद्धा सुंदर लागते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता नेहमी आपण वडी बनवतो, थालीपीठ बनवतो, भजी बनवतो, अनेक प्रकारचे आपण कोथिंबीरीपासून पदार्थ बनवतो, पण आज थोडासा वेगळा पदार्थ आहे आणि एकदम सोपा आहे की कोणीही बनवू शकेल इतका सोपा आहे आणि चवीला तर म्हणाल तर एकदम भन्नाट आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कोथिंबीर ही बारीक कट करून सगळी कोथिंबीर आपण या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला चटका बनवायचा, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे दोन चमचे शेंगदाणा तेल. आता तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर यातच घालायचं आहे आपल्याला थोडासा हिंग. आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान असं फुललेलं आहे आणि यामध्येच घालायचं आहे थोडीशी कोथिंबीर, ज्यामुळे काय होतं, चव छान लागते आणि छान असा चटका बसतो. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तिखट, यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं की यामध्ये घालायचे आहे आपण जी कट केलेली कोथिंबीर ती सगळी यामध्ये घालायची आहे.
थोडीशी घातली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. अशी थोडी थोडी करत आपल्याला ही कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. सगळी कोथिंबीर इथे मी घालून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळं हे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, कुठेही वाढवायची नाही. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही चटका तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे अगदी थोडासा गूळ आणि त्यानंतर घालायचा आहे अर्धा चमचा लिंबाचा रस. आता हे सगळं आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता मिक्स केल्यानंतर फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे आणि छान असे ह्या काड्या शिजल्या जातात. बघा, ज्यावेळेस आपण कोथिंबीर कट केली त्यावेळेस किती दिसत होती आणि शिजल्यानंतर ती फारच कमी होते. फक्त दोन मिनिटे आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, आपण जे गूळ टाकलेलं आहे त्याला पाणी सुटतं आणि चटका छान असा आपला तयार होतो. दोन ते तीन मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा हा आपला कोथिंबीरीचा चटका तयार झालेला आहे. आता यामध्ये तुम्हाला तेल दिसत नसेल, पण जेव्हा आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ, थंड करून घेऊ, त्यावेळेस याला तेल छान असं सुटलं जातं. आता हा चटका तुम्ही प्रवासात नेऊ शकता. आता उन्हाळा आहे, तोंडी लावण्यासाठी घरात काही नसतं तर त्यावेळेससुद्धा असा बनवू शकता आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो. आता हा चटका फ्रीजशिवाय दोन दिवस बाहेरसुद्धा राहू शकतो आणि फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवला तर दहा दिवस छान टिकतो. तुम्ही हा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, डब्याला भाजी म्हणून सुद्धा नेऊ शकता आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो. एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा हा कोथिंबीरचा चटका तयार होतो. आता मी तुम्हाला सांगितलेलं, आपण कोथिंबीर वडी बनवतो, थालीपीठ बनवतो, अनेक प्रकार बनवतो, पण कोथिंबीरचा असा चटका तुम्ही जरूर करून बघा, तोंडाची चव दुपटीने वाढवतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.